गरोदर महिलेसह तिच्या पतीवर जीवघेणा हल्ला केल्या प्रकरणात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अक्षय हंपे, प्रतीक लालबोंद्रे, विशाल लालबोंद्रेसह अनोळखी 10 ते 12 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मारहाणीत जखमी झालेले विकी सिंग तन्वर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. विकी सिंग तन्वर हे आपल्या 8 महिन्याच्या गरोदर पत्नीला शुक्रवारी रात्री रुग्णालयात नेत असताना त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. विकी सिंग तन्वर आणि ज्योती गाडीतून खाली उतरताच या टोळक्यानं त्यांना लाकडी दांडक्यानं मारहाण केली. यांचे हातपाय तोडा, आज यांना जिवंत सोडायचं नाही असं अक्षय हंपे ओरडला, असं विकी सिंग यांनी जबाबात नमूद केलं. या मारहाणीत विकी सिंग यांच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची चैन, ज्योती यांचे मंगळसूत्र आणि सोन्याची अंगठी घाळ झाली. काही रोख रक्कमही लुटली गेली. तसेच तन्वर यांच्या कारचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आरोपींनी केलं. विकी सिंग तन्वर व त्यांची गरोदर पत्नी ज्योती तन्वर यांच्यावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शुक्रवारी रात्री घडलेल्या घटनेसंदर्भात त्यांनी अधिक माहिती दिली. भिंगार शहरात दहशत माजवणाऱ्या आरोपींवर पोलिसांनी कडक कारवाई करण्याची मागणी तन्वर कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आली आहे.
माझं नाव विकी तन्वर. मी भिंगारमध्ये राहतो, सावतानगरमध्ये. मी आणि माझी बायको रात्री हॉस्पिटलला जात होतो. माझी बायको 8 महिन्याची प्रेग्नेंट आहे. तिला 8वा महिना चालू आहे. तिला पोटात दर्द, पोटात दुखत होतं तिच्या, तर त्याच्यासाठी मी तिला हॉस्पिटलला घेऊन जात होतो. पोरांनी मला तिथं अडवलं रस्त्यात आणि काही पोरांनी मागून येऊन माझी गाडी मी जिथं थांबवली, रस्ता अडवला, तिथं अडवून मोठ्या मोठ्या दगडांनी माझी गाडी फोडायला चालू केली. माझी बायको खाली उतरल्या, मग ते बघून माझी बायको खाली उतरली, तर माझी बायको म्हणली कमून असं करून राहिले, तर तिला बघून मी पण खाली उतरलो. तर त्यांनी काही न सांगता आम्हाला दोघांना मारहाण चालू केली. तर त्यांनी ऐकलं नाही. माझ्या बायकोला आणि मला दोघांना दांड्याखाली मारहाण केली त्यांनी. 10-15 जणांनी आम्हाला मारीत होते आणि 10-15 जण माझी गाडी फोडत होते. तर काही पोरांनी माझ्या गळ्यातली चेन हिसकावून घेतली माझ्याकडून. माझ्या बायकोच्या गळ्यातलं गंठण होतं, ते गंठण हिसकावून घेतलं. माझ्या हातातली अंगठी हिसकावून घेतली आणि माझ्या गाडीमध्ये गिअर नॉबच्या पशी जाऊन माझ्या गाडीचे त्यांनी दरवाजे सगळे वाकडे केले, तर त्यांना तिथं पैसे दिसले. तर ते काही पोरांनी तिथे ते पैसे घेतले, माझ्यासमोर खिशात घातले. ते पैसे पण माझे जवळजवळ 1,20,000च्या आसपास ते अमाऊंट होती माझी. आमच्या दोघांना परत मारहाण केली. माझ्या बायकोला पोटावर मारण्याचा प्रयत्न केला त्यांनी दगड, मी तिला आडवा आलो आणि मग त्यांनी परत मला दांडे मारले पायावर, बंदूक दाखवली आम्हाला आणि आम्हाला म्हणला की मी भिंगारचा बाप आहे, अक्षय हंपे म्हणून मी भिंगारचा बाप आहे, कोण काय माझं वाकडं करू शकत नाही. आम्ही असं प्रश्न विचारला, आमची काय चूक आहे, आम्ही काय केलं आहे? तो म्हणला मी भिंगारचा बाप आहे, माझ्या मागं चांगले मोठे मोठ्यांचे हात आहे म्हणे, मला कोणीच काय करू शकत नाही. आणि असं बोलून परत पोरांनी मला मागून मारहाण चालू करत होते आणि तो पिस्तूल दाखवून माझ्या बायकोला मला धमकावत होता.
माझ्यावर हल्ला करण्याचा मलाच माहिती नाही साहेब, काय उद्दिष्ट होता, कमून माझ्यावर त्यांनी असं केलं, कमून हल्ला केला हे मला माहीत नाही. माझी त्यांच्या संग ओळख पण नाही, काही पण नाही.
मी ज्योती विकी तन्वर, माझं नाव आहे ज्योती. तर म्हणले माझी मिस्टरांचे आणि तुमचं काय वाद आहे म्हणले, तुम्हाला आम्ही ओळखत नाही, काही नाही, तुम्ही का बरं आमच्या मागं लागले? तर म्हणले तुला काय माहिती, तुला बघायचं का आम्ही कोणी? मी अक्षय हंपे इदालचा बाप आहे, तुला माहिती नाही का? तर हे म्हणले दादा तुम्ही कोणी का असाना, पण आम्ही तुमच्या पाया पडतो, आम्हाला जाऊ द्या, माझ्या मिस्टरांना हाणू नका. तरी काही बोलून मी एवढं बोलले तरी माझ्या मिस्टरांना ऐकलं नाही त्यांनी. आणि मी दोन जीवाचे असून, माझ्या पोटात लेकरू असून सगळे लोक तिथलचे बघत होते, हाणू राहिले, यांच्यावर अत्याचार होते, पण एक सुद्धा नाही आलं कुणी असं मला धरायला, बोलायला, आम्हाला नवरा बायकोला वाचवायला. शेवटला मारू लागले. आम्ही आमचा जीव कसं तरी वाचवीत राहिलो, माफ्या मागत राहिलो, पाया पडत राहिलो. मला तर असेल जादाच व्हायला लागला. आणखीन माझ्या पोटात बाळ, 8वा महिना, मला 8वा महिन्याच्या वरती महिना होत चाललाय, 8वा संपत येईन मला. आणि माझ्यावर अत्याचार होतोय, माझा जीव थरथर कापायला लागलाय. पाया पडले, नका दादांनो, नका भावांनो, माझ्या मिस्टरांना मला सोडा, अशी त्यांना हात जोडू लागले. त्यांच्या डोळ्याला पाणी नाही आलं. आणि आमच्या संगती असा घात केला त्यांनी की आम्हाला तिथून निघणं मुश्किल झालं. गाडीची आमची दशा भरपूर केली. मी माफी मागायला गेले नाही, काही करताच आमचा गुन्हा नसताना माफी मागितली तरी बिन त्यांनी माझ्या नवऱ्याला हाणलं. नवऱ्याला हाणून मी त्यांना बोलायला गेले तर मला बिन ढकललं, मला बिन दांडे मारले, माझ्या बिन मला मांड्यांना मारलं, कमराला मारलं, माझ्या पोटाला सक दिली, पोटावर दगड उचलला त्यांनी, त्यांनी दगड फेका याच्या पोटावर. नवऱ्याने माझ्या असा हात तुला पोटावर, नवरा पाया बिया पडला, तुमच्या पाया पडतो, आम्ही दिसणार बिन नाही असं बोलून नवऱ्याने तिथून त्यांच्याकडून हे केलं. पण तरी बिन त्यांनी नवऱ्याला दांड्याने हाणलं. तर गाडीच्या काचा, दरवाजे हे सगळे तोडले फोडले, गाडी निघायची मुश्किल केली. एवढं दगडं टाकले गाडीच्या आतमध्ये बी दगडं टाकले. माझं गळ्यातलं तोडून घेतलं त्यांनी. 5 तोळ्याचं गळ्यातलं होतं, गळ्यातलं तोडून घेतलं, नवऱ्याच्या अंगठ्या काढून घेतल्या, नवऱ्याच्या गळ्यातली चैन बिन तोडली. गाडीमध्ये माझी बॅग वगैरे होते, हॉस्पिटलला चालले ते, त्याच्यातून पैसे बिन घेतले त्यांनी काढून. माझ्या संगती अशी घटना झाली, पण आमचं काही गुन्हा नसताना बिन त्यांनी आमच्या संगती मरते रात्रीला हे अत्याचार केलेला आहे त्यांनी. पोलीस स्टेशनला जाऊन आम्हाला काही भेटलं नाही. मदत कुणाकून मागायची? आज माझ्या पोटात जी हे लेकरू आहे, हे लेकराला काय झाले याची जबाबदारी कोण आहे? कुणाला धरू मी, कुणाला बघू? आज पोलीस लोक म्हणते जा हॉस्पिटलमध्ये, आम्ही आहे. पण कधी जेव्हा माझं सगळं गेल्यावर मी जाऊ का? मला काय भेटणार आहे? आज माझ्या संगती नाही, माझ्या लेकरा संगती, माझ्या संगती, माझ्या नवऱ्या संगती आमचा मर्डर झाल्यावानी झालेला आहे. माझं लेकरू आज हालचाल सुद्धा करीना नाही, पोटात फिरत सुद्धा नाही माझं लेकरू. काय करता मी 9 महिने 8 महिने झाले पोटात वागवलं होतं. आज त्यांच्या पायी माझ्या लेकराला हालायची बंद झालेली माझं लेकरू. मला न्याय पाहिजे.